नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघूया की आता नवरात्रीमध्ये नवरात्र सुरू आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये आपली कुलस्वामिनी आलेली आहे, विराजमान आहे आणि आपापल्या परीने आपल्या यथाशक्ती यथाभक्ती आपण आपल्या देवीची पूजा करतो आहे, सेवा करतो आहे. म्हणूनच पण आता ह्या navratri काळामध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्या बऱ्याच जणांना नकळतपणे चुकतात, माहिती नसतात. म्हणूनच तुमच्याकडून तर ह्या चुका होत नाही. तुम्ही बघा, ह्या तीन गोष्टी जर तुमच्याकडून चुकीच्या होत असतील तर दोष मात्र लागतो. तर कुठल्या त्या त्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला माहिती आहे, शिव आणि शक्ती या दोघांनाही तुळशीपत्र, या दोघांच्या सेवेमध्ये तुळशीपत्र वर्ज्य आहे. म्हणून जेव्हा जेव्हा सकाळ संध्याकाळ तुम्ही कुलदेवतेला नैवेद्य दाखवता तर नैवेद्य हा फुलांनी दाखवायचा, तुळशीपत्राने नैवेद्य दाखवू नका. तुळशीपत्राने नैवेद्य दाखवायला चालत नाही देवीला. स्वामींना दाखवत असाल तर तुळशीपत्र वापरा, पण देवीला तुळशीपत्राने नैवेद्य कधीही चालत नाही. तुळशीपत्र हे देवीच्या पूजेमध्ये वर्ज्य आहे. देवीला नैवेद्य दाखवताना फुलाचाच वापर करा. त्याचप्रमाणे गणपतीला सुद्धा तुळशीपत्र चालत नाही. गणपतीच्या गणपतीला नैवेद्य दाखवताना सुद्धा आपण दुर्वेने किंवा दुर्वाने किंवा फुलाने नैवेद्य दाखवतो. त्या त्याचप्रमाणे दुसरी चूक आपल्याकडून होते ती म्हणजे की नवरात्र पूर्ण नवरात्रीमध्ये नारळ फोड फोडायला चालत नाही. नारळ हे श्रीफळ असतं आणि देवीच्या स्वरूपामध्ये आपण नारळाला बघतो, नारळ कलशावर चढवतो किंवा नारळाची पूजा करतो. म्हणून असं म्हटलं जातं की ह्या पूर्ण नऊ दिवसामध्ये चुकूनही तुम्ही नारळ फोडायचा नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती की की तुमचे वैभव लक्ष्मीचं व्रत चालू असेल, अक स्वामींचे अकरा गुरुवार तुम्ही क करत असाल किंवा कुठलीही तुम्ही संकल्पित सेवा करत असाल आणि त्याचा उपवास जर तुमच्या या नवरात्रीमध्ये येत असेल तर पहिली गोष्ट, जर तुम्हाला नवरात्रीचे नऊ उपवास तुम्ही धरत असाल, उपवास धरत असाल तर त्यामध्ये तुमच्या अनुष्ठानाचा संकल्पाचा शुक्रवार म्हणजे वैभवलक्ष्मीचा शुक्रवार किंवा स्वामींचे गुरुवार किंवा कुठलाही तुम्ही संकल्पित सेवा करत असेल तर त्याचा उपवास पकडायला चालत नाही. म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल सांगते, जर तुम्ही नवरात्रीचे नऊ उपवास पकडत असाल तर त्यामध्ये जर गुरुवार येतो, स्वामींच्या अकरा गुरुवारचा गुरुवार येतो, तर तो उपवास तुम्हाला काउंट करायला चालत नाही. सेवा तुम्ही करू शकता पण तुमच्या अकरा गुरुवारमध्ये तो काउंट नका करू. आणि जर नवरात्रीचे उपवास तुम्हाला नसतील, नवरात्रीचे उपवास तुम्ही धरले नसताल आणि जर नवरात्रीचे उपवास तुम्ही धरत नसाल, उपवास करत नसाल तर मात्र तो उपवास, गुरुवारचा उपवास, स्वामींचा उपवास तुम्ही काउंट करू शकता. पण नवरात्रीच्या उपवासावर उपवास पडत असेल तर मग तुम्ही काउंट करताय, मग तुम्हाला काउंट करता येणार नाही, कारण दोन पूजा, दोन व्रत तुमचे एकत्र येतात. म्हणूनच जर तुमचे उपवास नसतील तरच तुम्ही काउंट करा, सेवा मात्र पूर्ण करा, पण काउंट नका करू तुमच्या अकरा गुरुवारांमध्ये. तसंच वैभवलक्ष्मीच्या व्रतांबद्दल पण आहे. ह्या तीन गोष्टी बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, म्हणूनच हे छोटासा अपडेट तुमच्यासाठी. तर ह्या चुका होऊ देऊ नका, जास्तीत जास्त सेवा रुजू करा, मनात काहीही किंतु परंतु न आणता. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचता येईल. श्री स्वामी समर्थ.